पैसे नसतील तर भांडी विका, साधं जगा, पण मुलांना शिक्षण दिल्याशिवाय राहू नका, असा ठाम संदेश देणारे संत गाडगेबाबा यांची आज एकोणसत्तरावी पुण्यतिथी. गाडगेबाबा हे आधुनिक भारताला अभिमान वाटावा असे थोर समाजसुधारक होते. बहुजन समाज मागे का राहिला हे त्यांनी ओळखलं आणि शिक्षण, स्वच्छता आणि माणुसकी यालाच खरा धर्म मानला. अमरावती जिल्ह्यात तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी त्यांचा जन्म झाला. आयुष्यभर त्यांनी स्वतःसाठी काहीही साठवलं नाही. फाटकी चप्पल, डोक्यावर गागडं आणि अंगावर चिंध्या असा त्यांचा साधा वेश होता. ते ज्या गावात जात तिथे आधी गटार आणि रस्ते साफ करायचे. लोकांना दिलेला पैसा त्यांनी शाळा, धर्मशाळा आणि रुग्णालयांसाठी वापरला. अंधश्रद्धेला विरोध करत माणसातच देव आहे असं गाडगेबाबा सांगायचे. भुकेल्यांना अन्न द्या, तहानलेल्यांना पाणी द्या, उघड्यांना वस्त्र द्या, गरिबांच्या मुलांना शिक्षणासाठी मदत करा, बेघरांना आसरा द्या, आजारी आणि अपंगांना उपचारासाठी मदत करा, बेरोजगारांना काम द्या, प्राणी पक्ष्यांचे संरक्षण करा, गरिबांच्या मुलांच्या लग्नात मदत करा आणि दुःखी लोकांना धीर द्या, हाच खरा धर्म आहे, अशी दशसूत्री त्यांनी समाजाला दिली. आजही गाडगेबाबांचे विचार समाजाला दिशा देत आहेत.